पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दशकापूर्तीच्या कालखंडाचा उल्लेख करताना महायुतीचे उमेदवार आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी सांगितले की सुशासन आणि विकासाचे पर्व म्हणजे मोदी सरकारची 10 वर्ष होय. या काळात अनेक कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवल्याने देशातील सर्वसामान्य माणसापर्यंत विकास पोहोचवण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. यामुळे पंतप्रधान मोदी यांची विकासाचे मॉडेल जगभर गाजत आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर भगवानगड येथील भगवान बाबांच्या समाधीचे दर्शन घेऊन त्यांनी आपल्या प्रचार सभांना सुरुवात केली. ते भारजवाडीतील प्रचार सभेत बोलत होते. अहिल्यानगर लोकसभेचा प्रचार दुसऱ्या टप्प्यात आला असून महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांनी आपल्या विकास कामांच्या जोरावर प्रचारात आघाडी घेतली आहे. भाजप, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि इतर मित्रपक्षांनी त्यांच्या प्रचारार्थ विविध ठिकाणी सभा घेण्याचे काम सुरू केले आहे. याच धर्तीवर भारजवाडी येथे सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार मोनिका राजळे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड, संजय बडे, तालुका अध्यक्ष मृत्युंजय गर्जे, बाळासाहेब गोल्हार, अजय रक्ताटे, प्रतीक खेडकर, माणिकराव बटोळे आदी मान्यवर उपस्थित होते.